नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. 125व्या जन्मजयंतीनिमित्त जैन समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात संपन्न. पुणे. राष्ट्रसंत आचार्य सम्राट 1008 परमपूज्य श्री आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या 125व्या जन्मजयंतीनिमित्त वितराम सेवा संघाच्या वतीने जिनशासन प्रभाविका परमपूज्य चैतन्यश्रीजी मसा आदी ठाणा 4 यांच्या सानिध्यात सन्मान व गुणगौरव समारंभ महावीर प्रतिष्ठान, सॅलिसबरी पार्क येथे अत्यंत उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमात जैन समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सन्मान करण्यात आला. विविध शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यास पुण्याच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. विशेषतः महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार चैनसुख संचेती यांनी कार्यक्रमास विशेष उपस्थिती दर्शवली व विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावणारे मार्गदर्शन केले. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वितराम सेवा संघाचे कार्य कौतुकास्पद ठरले. चैतन्यश्रीजी मसा यांच्या प्रेरणादायी उपस्थितीमुळे कार्यक्रम अधिकच भक्तिमय व प्रेरणादायी ठरला. याप्रसंगी अनेक जैन समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा विधान परिषदेच्या उपसभापती श्रीमती नीलमताई गोऱ्हे, पुणे शहराचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री मनोज पाटील, यशदा संस्थेचे अतिरिक्त संचालक श्री विशालजी सोळंकी, उद्योगपती श्री दीपकजी भटेवरा, उद्योगपती श्री राजेंद्रजी मुनोत, साधना सदन श्री संघाचे अध्यक्ष श्री विजयकांतजी कोठारी, जैन उत्सव समितीच्या अध्यक्ष अचलजी जैन यांच्या हस्ते सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास जैन समाजातील विद्यार्थी, पालकांची मोठ्या संख्येने उपस्थित होते.